मी त्रिशा पवारची आजी आहे. बुलढाण्यावरनं आले. तिच्या मम्मीची मम्मी आहे मी. पण मला खूप छान वाटलं तिच्या शाळेमध्ये आज बोलवल्यामुळं. आणि विशेष म्हणजे नातवांनी आज पाय धुतले आणि खूप छान आमचा गौरव केला. आणि पहिले तर म्हणजे टीचर वर्गाचे धन्यवाद मानावं लागेल, कारण की त्यांनी मुलांना हे संस्कार देणे लावले. खूप छान वाटलं. आणि आजी आजोबा झाल्याच्या नंतर कसं वाटतं ते पण म्हणजे शब्द सांगता नाही येणार, ते सुख खूप वेगळं असतं. आणि माझ्या नातीमुळे आज मला इथं बोलावलं आणि ओळखलं, त्यामुळं खरं सर्वप्रथम म्हणजे नातवांचेच आभार मानावं लागतील. ठीक आहे, धन्यवाद.
स्टार्ट. खेळा ना, खेळा ना.
राधा ग राधा लालची ग राधा राधा
मोगऱ्याचा.
राधा ग राधा लालची ग राधा राधा ग राधा लालची ग राधा.
तोबरे तोबरे गा.
आव तोबरे तोबरे गा.
तोबरे तोबरे गा.
आव तोबरे तोबरे गा.
वेणीला मोगऱ्याचा हार.
वेणीला मोगऱ्याचा हार. तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार.
राधा गेली बाजारात, राधा गेली बाजारात.
अगं राधा गेली बाजारात, राधा गेली बाजारात.